निवडणुकीच्या तोंडावर समाजात तेढ वाढवणं अयोग्य आहे, प्रत्येकाने भाषा आणि तोंडावर संयम ठेवा, मंत्री हसन मुश्रीफ यांनी जरांगेंना टोला लगावलेला आहे. निवडणुकीच्या तोंडावर समाजामध्ये तेढ वाढवणं अयोग्य असल्याचं मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले. त्यांनी मनोज जरांगे यांना टोला लगावलाय.
नाही, आता ह्याच्यानंतर काय झालेलं आहे की निवडणुकीच्या तोंडावर वास्तविक असे समाजामध्ये तेढ वाढवणे योग्य नाही आणि प्रत्येकानं आपापल्या भाषेवर संयम ठेवला पाहिजे, मर्यादा ठेवली पाहिजे. ज्या पद्धतीने ही मंडळी बोलतायत ते खरोखर खेदजनक आहे. म्हणजे सगळ्यांनी त्यांनी समाजामध्ये तेढ वाढवायची असेल तर संयम ठेवण्याची आवश्यकता आहे.
तर अनिल देशमुख यांच्याकडून फडणवीसांची बदनामी करण्यात आलेली आहे. निवडणुकीच्या तोंडावर बदनाम करण्याचं काम केलं जातंय असं म्हणत मंत्री हसन मुश्रीफ यांनी अनिल देशमुख यांच्यावर हल्लाबोल केलाय.
यापूर्वीच मी मुलाखत दिलेली होती, अनिल देशमुखांना हे काढायचं होतं तर यापूर्वी ते काढू शकले असते, इतके दिवस थांबण्याची काही आवश्यकता नव्हती. मला वाटते निवडणुकीच्या तोंडावर देवेंद्र फडणवीसांना बदनाम करण्याचं काम अनिल देशमुख करतायत.